सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या वाल्मिक कराडबद्दल धक्कादायक खुलासे होत आहेत. आता वाल्मिक कराड आणि पोलीस निरीक्षकाची ऑडियो क्लिप viral झाली आहे. बीडमधील मकोका अंतर्गत अटकेत असलेल्या सनी आठवले याने एक ऑडियो क्लिप सोशल मीडियावर शेअर करत वाल्मिक कराडवर खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप केलाय. पोलिसांशी लागेबांधे असल्याचा त्याने आरोप करत पोस्ट केलेल्या ऑडियो क्लिपमध्ये वाल्मिक कराड आणि पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ बोलत असल्याचा दावा या आठवलेने केलाय. सनी आठवले हा बोगस नोटा प्रकरणातील आरोपी आहे. उपकाराच्या ओझ्याखाली ठेवून गुन्हेगारीत ओढल्याचा आरोप सनीने केलाय. पोस्टमध्ये लिहिलंय की वाल्मिक कराड तरुणांवर पहिले खोटे गुन्हे दाखल करायला लावतो आणि नंतर सहानुभूती मिळवण्यासाठी पोलिसांना फोन करून गुन्हे मागे घ्यायला लावतो. ऑडिओ क्लिपमध्ये काय संभाषण झाले ते पहा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे SP साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता.
SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो, SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
SP साहेब
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे, बंधू आमदारकडे गेलेला आहे तो. आमदाराचे दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा.
ऑडिओ क्लिपसोबत सनी आठवले यांनी FB पोस्टमध्ये बरंच काही लिहिलंय. बीडमध्ये नेमकं चालले काय? का मला गुंतवले जाते? खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. देशद्रोहासारखा खोटा गुन्हा दाखल करून आयुष्य उद्ध्वस्त केले जाते. देशद्रोहाचा गुन्हा डोक्यावर घेत जगण्यापेक्षा मेलेले बरे. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र असून मी Dhananjay Munde यांच्यासोबत दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून जोडलो गेलो होतो. परंतु काही कारणास्तव मी त्यांच्यापासून दूर झाल्यानंतर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत 3 ते 4 वेळेस आढळून आल्यामुळे वाल्मिक अण्णा कराड यांना माझा राग आल्याने सनी आठवलेला कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचे आदेश पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना दिले होते. त्यावर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी लागलीच कलम 107 मध्ये मला पोलीस स्टेशनला बोलवले होते. मी पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या बोलवण्यावरून पोलीस स्टेशनला गेलो नाही म्हणून तो राग मनामध्ये धरत व अण्णांच्या सांगण्यावरून बनावट नोटा छापाईच्या प्रकरणामध्ये माझा कसलाही संबंध नसताना संशयित आरोपी म्हणून त्यामध्ये मला जोडण्यात आले आहे. दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून असंख्य मित्र जोडलेले आहेत.
बनावट नोटा छपाई प्रकरणी मनीष क्षीरसागर हा माझा मित्र आहे, परंतु तो काय करतो याची पूर्वकल्पना मला नाही. वाल्मीक कराड यांच्या सांगण्यावरून पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे काम करत आहेत. माझ्यावर बनावट नोटा छपाई प्रकरणी खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर मी वाल्मीक कराड यांना फोनद्वारे संपर्क साधला व मी आमदाराचे काम करत आहे, माझं चुकलं, मला माफ करा असे बोलल्यानंतर लागलीच वाल्मिक अण्णा कराड यांनी पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना फोन करून त्या सनीला नका गुंतवू, संशयितमध्ये झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला लागले, जाऊ द्या, द्या विषय सोडून. अरे अण्णा, सनीबद्दल शिफारस करू नका, संदीप क्षीरसागर शिफारस करत आहे, अशा आशयाची रेकॉर्डिंग मी माझ्या फेसबुक अकाउंटवरून आपणास शेअर करत आहे. या अगोदर पोलीस उपनिरीक्षक केज राजेश पाटील, चंद्रभान गीते यांनी अक्षय आठवले यास मादळमोही या ठिकाणाहून अटक केले होते, परंतु FIR मध्ये केज तालुक्यातील बरड फाटा येथे अटक केल्याचे दाखवले आहे. याबाबत पुराव्यानिशी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे तक्रार सादर केली असून त्यामध्ये पाडळशिंगी टोलनाक्यावरील CCTV footage जोडण्यात आलेले आहेत. सदर प्रकरणी वाल्मिकांना कराड यांनीच या खोट्या गुन्ह्यांमध्ये माझे नाव जाणीवपूर्वक टाकले होते. अशा पद्धतीने वाल्मिकांना कराड यांनी असंख्य युवकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी संबंधित पोलीस स्टेशनला फोन करणे, गुन्हा वापस घेणे बाबत सांगणे आणि मग गुन्हा दाखल झाल्यानंतर तो युवक पुन्हा त्याचं काम करायला लागतो. अशा पद्धतीने त्यांनी माझाही मिसयूज करायचा प्रयत्न केला होता, परंतु ते मला आवडले नसल्याने मी नामदार Dhananjay Munde यांच्यापासून दूर आलो होतो. आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश अण्णा धस, सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया या क्लिपच्या माध्यमातून मला न्याय मिळवून द्याल ही अपेक्षा बाळगतो. मी गुन्हेगारी सोडून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे, हेच यांना खुपत आहे. काही दिवसांपूर्वी पोलीस निरीक्षक बल्लाळ यांनी माझ्या घरी येऊन तुमच्या आशिष, अक्षय आणि सनी यांना मकोका लावणार आणि देशद्रोहासारख्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये टाकणार आणि त्याची शिफारस मीच करणार अशा पद्धतीची धमकी दिली होती. सध्या पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे वाल्मिक अण्णा कराड यांचे काम करतात आणि गेल्या अनेक दिवसांपासून शहर पोलीस स्टेशन येथील लॉकअपमध्ये त्यांना VIP treatment पुरवतात. SP साहेब, आपण याकडेही लक्ष द्यावे आणि पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या मोबाईलचा डेटा CDR तपासावा, जेणेकरून आपणास लक्षात येऊन जाईल की वाल्मिक अण्णा कराड व पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांचे मैत्रीचे संबंध आहेत. म्हणून तर प्रत्येक वेळी शीतलकुमार बल्लाळ हे वाल्मिक कराड सोबत असतात, मग ते माध्यम कोणतेही असो. आणि पोलीस निरीक्षक बल्लाळ यांचेही कारनामे SP साहेबांनी पाहावे. गोंदी येथील झालेला प्रकार, माजलगाव येथील झालेला प्रकार, खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्यावर बडतर्फीची कारवाई होणे अपेक्षित आहे, असं सनी आठवले यांनी FB पोस्टमध्ये म्हटले. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.